नमस्कार, मी deepak paisute. दुपारचे दोन वाजता बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी nashikमधून. nashikच्या Dindori तालुक्यात Dindori तालुका हा जोरदार आवाजानं हादरला. Dindori भागातील अनेक घरांच्या काचा फुटल्यात, काही घरांना हादरा बसल्याची माहिती आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. Sukhoi या लढाऊ विमानाचा आवाज असल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे.
Sukhoi विमानाच्या संदर्भात एक sonic boom झाल्यामुळे हा आवाज येऊ शकतो. याचा अर्थ असा आहे की ध्वनीच्या वेगापेक्षा अधिक वेगाने ज्यावेळेस Sukhoi प्रवास करतं त्यावेळेस अशा स्वरूपाचा आवाज हा होतो आणि त्या आवाजामुळे वातावरणामध्ये त्या एरियामध्ये भीती निर्माण होण्याची शक्यता असते. तसाच प्रकार हा Dindori मध्ये सुद्धा आहे. अशा स्वरूपाची माहिती hal अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे इतर बाबतीमध्ये काही भीतीचं वातावरण नाही आहे किंवा घाबरायची आवश्यकता नाही आहे.
तेव्हा nashik जिल्ह्यातनं ही बातमी येते. काही घरांना हादरा बसल्याची माहिती मिळते. काचा देखील फुटलेल्या आहेत. दरम्यान हा Sukhoi लढाऊ विमानाचा आवाज असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. Dindori तालुक्यामध्ये हा सगळा प्रकार घडला आहे.